नमस्कार मंडळी, मी रसिका स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर आज बनवूया बटाटा पोहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला तर बघूया पोहे कसे बनवायचे आहेत. तर इथं मी एक कप पोहे घेतलेले आहेत. तर याच्यात पाणी टाकायचं आणि याच्यातलं आपण पाणी लगेच हे काढून घ्यायचं आहे, म्हणजे हे पाणी गाळून घ्यायचं आहे. तर बघा इथं मी हे पाणी काढून घेणार आहे. तर तुम्ही इथं चाळणीवरती पोहे घालूनसुद्धा त्याच्यावरती पाणी सोडून धुवून घेऊ शकता. तर बघा इथं मी पोहे धुवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर कोथिंबीर, कढीपत्ता, बटाटा, कांदा आणि हिरवी मिरची कट करून घेतली आहे. इथं आता इथं बघा हळद, मोहरी, त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे जिरं, शेंगदाणे आणि चवीपुरतं मीठ.
बघा.
तर बघा इथं आता पहिल्यांदा काय करायचं की या पोह्यात थोडीशी साखर आणि मीठ घालायचं आहे. म्हणजे साखर घातल्यामुळे काय होईल तर जास्त वेळ पोहे कडक होणार नाहीत, मऊच राहतील, त्याच्यामुळे याच्यात साखर घालायची आहे. तर बघा साखर आणि मीठ घातल्यानंतर हे आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता बघूया, तर आता आपण फोडणी घालायची आहे. तर फोडणीसाठी मी कढई चांगली तापू दिली. त्याच्यानंतर त्याच्यात टाकले एक दोन चमचे तेल आणि आता याच्यात आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा मी शेंगदाणे घातलेले आहेत आणि शेंगदाणे थोडासा लालसर रंग येईपर्यंत म्हणजे एकदम असं कुरकुरीत होईपर्यंत शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर बघा मी शेंगदाणे घातलेले आहेत, शेंगदाण्याचा रंग बदलत आहे आणि आता आपल्याला हे काढून पण घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता शेंगदाण्यांचा रंग बदललेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता शेंगदाणे जसे तळून घेतले तसंच आपल्याला बटाटासुद्धा तळून घ्यायचा आहे. तुम्ही फोडणीसुद्धा भाजून घेऊ शकता, पण असा तळल्यानं तो चांगला शिजला जातो. तर बघा इथं मी बटाटा घातलेला आहे आणि याच्यात काय करायचं, बटाटा आणि लागू नये म्हणून थोडंसं मीठ घालायचं आता, म्हणजे बटाटा नंतर आपल्याला आळणी लागणार नाही. तर बघा इथं मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि आता आपल्याला ह्या बटाटासुद्धा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तळून घ्यायचा आहे. तर बघा बटाट्याचासुद्धा थोडासा रंग बदलला पाहिजे, अस-, असा आपल्याला बटाटा तळून घ्यायचा आहे. तर बघा एक दोन मिनिटात हा बटाटासुद्धा तळून होईल. तर तुम्ही इथं बघू शकता बटाट्याचा रंग बदललेला आहे. आता आपल्याला हा बटाटासुद्धा काढून घ्यायचा आहे. तर बघा जे तेल होतं त्याच तेलात मी फोडणी घालणार आहे. तर इथं बघा मी अर्धा चमचा मोहरी घातली, त्याच्यानंतर एक पाव चमचा जिरे घालायचे आहेत.
जिरं मोहरी, त्याच्यानंतर घालायचा आहे कढीपत्ता. बघा इथं कढीपत्ता मी आत्ताच धुवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे तो थोडासा पाणी वरती उडत आहे. तर आता बघा इथं मी हिरवी मिरची घातलेली आहे बारीक कट केलेली. आता हे चांगलं असं मिक्स करून घेऊया परतवून. आणि आता घातलेला आहे उभा चिरलेला कांदा. तर बघा हा कांदा थोडासा मऊ होईपर्यंत हे सगळं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर बघा दोनच मिनटं लागतील हे सगळं परतवून घ्यायला. तर कांदा थोडासा मऊ होईपर्यंत हे असं चांगलं परतवून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता आता कांदा आपला मऊ असा झालेला आहे, छानपैकी थोडासा रंग बदललेला आहे. आता आपण काय करायचं आहे, थोडीशी हळद टाकायची, म्हणजे एक पाव चमचा हळद. त्याच्यानंतर आपण आधी पोह्यात मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे इथं थोडंसंच मीठ टाकायचं आहे. हे बघा इथं मी थोडंसं मीठ टाकलं आहे. आता टाकूया कोथिंबीर आणि हे परतवून घेऊया. त्याच्यानंतर टाकूया पोहे. तर बघा मी शेंगदाणे आणि बटाटे ह्या पोह्यातच टाकले होते, तर शेंगदाणे आणि बटाटे त्याच्यातच आहे, त्याच्यामुळे हे आता आपण परतवून घेऊया चांगलं. तर बघा हे पोहे चवीला अतिशय छान लागतात आणि झटपट असे बनतात. तर बघा हे असं परतवून घ्यायचं एक दोन मिनिटांनी याची एक वाफ काढून घ्यायची. तर बघा याच्यावरती आता मी झाकण ठेवणार आहे आणि एक एखाद्या मिनिटभर ह्याची वाफ काढून घेणार आहे. तर बघा वाफ काढून घेतली आहे आणि आता आपले हे बटाटे पोहे खाण्यासाठी तयार आहेत. तर हे बटाटे पोहे खू चवीला खूपच छान लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. त्याचबरोबर तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.